हा असा आपल्याला बोर्ड पाहायला मिळतो. भोंगवली गावाजवळच असलेल्या दत्त मंदिराजवळ आलेलो आहोत. आणि हा मित्रांनो या मंदिराचा सभामंडप. निसर्गाच्या ठिकाणी मित्रांनो येण्याचं हेच कारण की मनाला एकदम शांतता मिळते. हॉटेल शिवगंगा, धनंजय भावने वडापाव घेतात पार्सल. चले तर सध्या आपण भोंगवली मार्गावर आहोत. भोंगवली मार्गावरनं आल्यानंतर समोरच एक आपल्याला एक डोंगर पाहायला मिळतो. तर त्या डोंगरावरती एक दत्त महाराजांचं मंदिर आहे, तर ते मंदिर पाहण्यासाठी आपण सध्या जात आहोत. सो जाऊयात मित्रांनो, चला.
दत्तगड मंदिर भोंगवली गावाजवळील एका डोंगरावर हे मंदिर आहे. bhor तालुक्यातील सारवळे या गावापासून जवळपास 6 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे.
तर मित्रांनो, महाराष्ट्रातील विविध ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब नक्की करा.
हा बघू शकता, हा असा आपल्याला बोर्ड पाहायला मिळतो आणि या बोर्डपासूनच एक वरती डाव्या साईडला एक वाट गेलेली आहे. तर हा असा रस्ता आहे, ह्या रस्त्यावरून आपण दत्त मंदिरात जात आहोत. चला, जवळपास 5 ते 6 वर्षापूर्वी मित्रांनो आलो होतो. आमचे मित्र तुषार भाऊ मिस्त्री यांच्या लग्नानिमित्त आम्ही या ठिकाणी आलो होतो. कधी आलतो आता तारीख आठवत नाही आहे. हे बघू शकता दत्त मंदिराची कमान. या कमानीतून आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. हे बघू शकता मंदिराचा भव्य असा परिसर आणि खूपच गर्द अशी सावली, खूपच भारी.
या ठिकाणालाच दत्तगड या नावाने ओळखलं जातं.
नमस्कार मित्रांनो, तर आता आपण भोंगवली गावाजवळच असलेल्या दत्त मंदिराजवळ आलेलो आहोत. हे बघू शकता मंदिर आहे मागे, खूपच जबरदस्त असं निसर्गरम्य असा हा परिसर, हे बघू शकता. तर आता आपण मंदिरामध्ये जाऊयात, चला. आणि हा मित्रांनो या मंदिराचा सभामंडप.
मंदिराच्या गाभाऱ्यात श्री गुरुदेव दत्तांची सुंदर मूर्ती आहे.
मंदिराच्या मागच्या बाजूला आलो मित्रांनो, आणि हे बघू शकता मंदिराचा कळस आहे आणि हा झेंडा आपल्या गावातून सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो शिरवळमधून. आणि हे बघू शकता मंदिराचा सुंदर असा परिसर आहे.
निसर्गाच्या ठिकाणी मित्रांनो येण्याचं हेच कारण की मनाला एकदम शांतता मिळते.
अशा ठिकाणी आल्यानंतर प्रत्येकाचे मन हे शांत आणि समाधानी नक्कीच होत असतं.
तिथे एक असं प्राण्यांचे आपल्याला छोटे छोटे पुतळे आपल्याला पाहायला मिळतात. हे बघू शकता, इकडे असे जाण्यासाठी वाट आहे. तिकडे लहान मुलांना वगैरे खेळण्यासाठी, लोकांना बसण्याची सोय सुविधा केलेली पाहायला मिळते इकडे. तर मित्रांनो आता आपण थोडंसं पुढे जाऊन बघूयात. हे बघू शकता मित्रांनो, तर या पायऱ्यावरून आपण वरती जाणार आहोत.
चारही बाजूने निसर्गाने नटलेला सुंदर असा परिसर आपल्याला अनुभवायला मिळतो. येथे आल्यानंतर लांबपर्यंत वाहणारी तसेच शेकडो गावांची पाण्याची तहान भागवणारी नीरा नदी पाहायला मिळते.
या वडापाव खायला मित्रांनो, अतिशय सुंदर झालेला वडापाव म्हणणारा मुरली लाळे आपल्यासोबत आजही आहे. या वडापाव खायला. अशा प्रकारे मित्रांनो आपण पुन्हा एकदा निघालेलो आहोत या ठिकाणाहून पुढच्या प्रवासाला. सो चला.
शहरातल्या गर्दीतून थोडं बाजूला येऊन गावाकडील अशा शांत निसर्गात प्रत्येकाने आपला दिवस अनुभवला पाहिजे. आजची ही व्हिडिओ सर्वांना कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. या व्हिडिओचा पुढील भाग लवकरच येईल. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.